कांदा लसूण मसाला, इसूर मसाला, चिकन बिर्याणी, काही मसाले, लोणचे असं वेगवेगळ्या प्रकारचं तयार करायला सुरुवात केली. त्यामध्ये नमस्कार, माझं नाव शारदा रमेश्वर ठाकरे, राहणार निपाणी चौका, तालुका गेवराई, जिल्हा बीड. अं, मी सुरुवातीला बचत गटामध्ये आले उमेद अभियानात. त्यामध्ये दोन हजार सतराला आले होते आणि दोन हजार वीस मध्ये आमचं पी एम एफ एम इथून आमच्या सरांनी आम्हाला काहीतरी गृहउद्योग सुरू करायला सांगितले. त्यामध्ये मी अ, सुरुवातीला हळद आणि मिरची जे आमच्या शेतात पिकतं तेच आम्ही बाजारात विकण्यासाठी अ, तयार केलं. त्याच्यावर प्रोसेस केली आणि हळद आणि मिरची तयार केली. अ, त्याला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला, कारण जे आमचं आहे ते एकदम क्वालिटीचं होतं, छान क्वालिटीचं, त्यामुळे चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आम्ही आर सी टी मध्ये ट्रेनिंग घेऊन काळा मसाला, कांदा लसूण मसाला, इसूर मसाला, चिकन बिर्याणी, काही मसाले, लोणचे असं वेगवेगळ्या प्रकारचं तयार करायला सुरुवात केली. त्यामध्ये मग आम्ही शेतात कसुरी मेथी पण घेऊ लागलो, भगरीचं पीठ, असं वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आणि घरचे प्रोडक्ट तयार करायला लागलो. अं, यामध्ये आम्हाला आमच्या सरांचा पण खूप सपोर्ट आहे, माझ्या घरच्यांचा सपोर्ट आहे. अं, त्यामध्ये चटणी, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी अशा चटण्या पण आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या तयार करू लागलो. अं, महालक्ष्मी सरसमध्ये पण आम्हाला छान प्रतिसाद मिळतो. तीन चार वर्षापासून आम्ही अं, महालक्ष्मी सरसला जातो. तिथं मला तीन ते चार लाखापर्यंतच माझं उत्पन्न होतं. अशा प्रकारे आमचे घरगुती प्रोडक्ट आहेत. आणि आता सध्या मी अं, संभाजीनगर येथे अं, कृषी प्रदर्शन मध्ये माझा स्टॉल आहे, त्यामध्ये येऊन तुम्ही अवश्य भेट द्या.